नमस्कार. 5 ते 6 दिवस चालणाऱ्या दिवाळीची सुरुवात होते खऱ्या अर्थाने वसुबारस या दिवसापासून. यावर्षी 17 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवार या दिवशी वसुबारस असणार आहे. वसुबारस हा दिवाळीतील पहिला दिवस. याच दिवसापासून घरासमोर रांगोळी काढले जातात, दिवे लावले जातात, घरावर आकाशकंदील लावून घराला सुशोभीकरण केले जाते. बायकांची फराळासाठी लगबग चालू असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारसबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. याची पूजा कशी करावी, कधी करावी, कोणी करावी, ह्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, याची कथा काय असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी यालाच आपण वसुबारस असे म्हणतो. वसुबारस हा गोवर्धन पूजेचा दिवस असतो. या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते. वसु म्हणजे गायी आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणून या दिवसाला वसुबारस असे म्हणतात. वसुबारस या दिवशी सुवासिनी स्त्रिया गायीची तिच्या पाडसासह पूजा करतात. यावर्षी वसुबारसचा प्रदोषकाल मुहूर्त हा दुपारी 4 वाजून 14 मिनिटांपासून ते संध्याकाळी 7 वाजून 43 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत गायीची तिच्या वासरासह पूजा करणे शुभ मानले जाते. वसुबारस या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालून घराच्या अंगणात दिवे लावाव्या, रांगोळी काढावी, नित्यपूजा करावी. यानंतर गोठ्यात जाऊन गायीची तिच्या पाडसासह पूजा करून त्याला नैवेद्य दाखवावे. डायरेक्ट गायीची पूजा करणे शक्य नसेल तर घरातच एखादी मूर्ती आणून पूजा करावी. तसेच या दिवशी गरजूंना दान देखील करणे शुभ मानले जाते. वसुबारस का साजरी केली जाते? तर प्राचीन काळापासून भारतीय लोक गायीला पवित्र आणि पूजनीय मानतात. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतात. त्यामुळे प्राचीन काळापासून गोमातेची पूजा करण्याची परंपरा आहे. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा करून तिचं महत्त्व जाणलं आहे. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतलं आहे. एवढंच नाही तर दानात गोदान हे सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. शास्त्रात सांगितलं आहे की पंच म्हणजे पाच आणि गव्य म्हणजे गायी. याचा अर्थ गायीपासून 5 वस्तू म्हणजे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र बनतं. त्याच्यामुळे याला विशेष महत्त्व आहे. तर वसुबारस या दिवशी नेमकं कोणत्या गायीची पूजा करावी? तर आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे ह्या हेतूने सोवत्स धेनूची पूजा करण्यात येते. वसु म्हणजे द्रव्य म्हणजे धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ ठिकाणी महिला या दिवशी उपवास करतात. गावाकडे ज्यांच्याकडे घरी गुरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य करून गायीची पूजा करण्यात येते. या दिवशी गहू, मूग असं धार्मिक शास्त्रात सांगितले आहे की खाऊ नये. या दिवशी महिला बाजरीची भाकरी खातात व गवारच्या शेंगाची भाजीवर उपवास सोडतात. तर या दिवशी दूध व दुधापासून बनवलेले पदार्थ वर्ज्य केले जातात.
तर वसुबारस म्हणजे दिवाळीचा प्रारंभ, गोमाता प्रती कृतज्ञता आणि लक्ष्मी प्राप्तीचा दिवस. या दिवशी गोमातेची पूजा करून आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच येवो. अशा पद्धतीने वसुबारस या सणाची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.